नमस्कार मित्रांनो, विनोदवीर अभिनेता Gaurav More हा maharashtrachi Hasya Jatra या कार्यक्रमातून घराघरात पोहोचला. मात्र दोन हजार चोवीस मध्ये अभिनेत्याने अचानक maharashtrachi Hasya Jatra या शोमधून एक्झिट घेतली होती. गौरवच्या एक्झिट नंतर त्याचे चाहते प्रचंड नाराज झाले होते. आजही अनेक जण गौरवला या शोमध्ये प्रचंड मिस करतानाही दिसतात. आता Gaurav More एका नव्या रूपात प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज झाला आहे. चला हवा येऊ द्याच्या नव्या पर्वामध्ये त्याची एंट्री झालेली आहे. त्यामुळे हा नवीन शो सुरू होण्यापूर्वी गौरवने लोकमत फिल्मीला एक मुलाखत दिली. यावेळी त्याला पुन्हा एकदा हास्य जत्रेत कमबॅक करणार का याबद्दल विचारण्यात आलं. याविषयीच बोलताना अभिनेता Gaurav More म्हणाला, आता कठीण आहे जरा, कारण आता मी इथे चला हवा येऊ द्यामध्ये काम करतोय, त्यामुळे कठीण आहे. माझी ओळख, माझं नाव सगळं हास्यजत्रेमुळे झालं. हास्यजत्रेतील Gaurav More ही माझी ओळख कधीच पुसली जाणार नाही, ते कायम माझ्या बरोबर राहणार. पण काय असतं ना, आपलं काम आहे, थोडं वेगळं काहीतरी करायला आपण दुसरीकडे जातोच, म्हणून मी इकडे आलो. त्यानंतर गौरवला चित्रपटाच्या प्रमोशनसाठी तरी हास्यजत्रेत जाशील का असं विचारण्यात आलं. यावर उत्तर देताना तो हसत हसत म्हणाला, आता आपल्याकडे आहे ना चला हवा येऊ द्या, असे अभिनेता Gaurav More म्हणाला. तर गौरवला चला हवा येऊ द्यामध्ये पाहिला तुम्ही उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.